महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने मराठवाडा विभागीय आढावा बैठक नांदेड येथे महिला मेळाव्यास जात असताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे राज्य प्रभारी रमेश चेन्नविलाजी व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे औंढा नागनाथ शहराच्या टी पॉईंट येथे आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव व काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. औंढा नागनाथ शहराच्या जिंतूर टी पॉईंट येथे आमदार प्रज्ञाताई सातव व काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी ढोल ताशा व आतिषबाजीच्या जल्लोषामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे राज्य प्रभारी रमेश चेन्नाथीलाजी, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी आमदार प्रज्ञाताई सातव, जिल्हा उपाध्यक्ष मुनीर पटेल, काँग्रेस नेते सुरेश आप्पा सराफ, अनिल नेनवानी, सुधीर राठोड, माणिक पाटील, नगरसेवक अज्जूभाई इनामदार, शामराव जगताप, भास्कर पोले, गजानन देशमुख, विनायकराव देशमुख, प्रकाश थोरात, अजीज कादरी, रमेश जाधव, बालाजी पाटील, विक्की देशमुख, कैलास राठोड, संतोष नाईक, विलास गोरे, अजगर पटेल, वनिता गुंजकर, नवाब कादरी, तौफिक कादरी, सिद्दीक इनामदार, आसिफ फारूक, निहाल कुरेशी, संतोष नाईक, गडदे सर, बबलू पठाण, रवी पाटील आदी काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे रमेश चेन्नाथिलाजी तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे काँग्रेस कार्यकर्ता, पदाधिकारी व आमदार प्रज्ञाताई सातव यांच्या वतीने औंढा नागनाथ शहराच्या जिंतूर टी पॉईंट येथे जंगी स्वागत करण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
महाराष्ट्र राज्याचे प्रभारी रमेशजी तसेच महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष नानाजी पटोले हे अ, लातूर येथे अ, उद्याच्या बैठकीसाठी जात असताना औंढा टी पॉईंट वर अ, आमदार प्रज्ञा राजीव सातव यांच्या नेतृत्वात इथे जंगी सत्कार करण्यात आला. तसेच खासदार राजू सातव अमर रहे ह्या घोषणा देऊन अ, सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचे उत्साहात जंगी स्वागत केले आहे.